आपल्या जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा त्याग करावा लागतो. अथक परिश्रम, अविश्रांत मेहनत या सर्व गोष्टी यशासाठी कारणीभूत ठरतात. आज आपण बघणार आहोत यश मिळवण्यासाठी आपण कोणत्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे. सर्वात प्रथम म्हणजे कारणे देणे बंद करा. मी हे करू शकलो असतो जर माझ्याकडे सर्व सुखसोयी उपलब्ध असत्या, मला हे जमलं असतं जर माझ्याकडे भरपूर पैसा असता, अशी कारणं देणं बंद करा. खरं तर ज्या गोष्टी नाहीच बदलता येत त्या मान्य करून टाका आणि ज्या बदलता येतात त्या नक्की बदला. दुसरं म्हणजे अपयशाची भीती बाळगणे. कोणतीही गोष्ट नाही म्हणण्याआधी एकदा प्रयत्न करून बघितलं पाहिजे. The game of life is never lost until the last ball is bowled. Always remember this. तिसरं म्हणजे लोक काय म्हणतील याचा विचार करणे. आजची आपली बरीचशी युवा पिढी अशी आहे की जे फक्त लोक काय म्हणतील या भीतीनेच आपलं ध्येय साकारण्यासाठी मागे हटतात किंवा आपण जे करतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे याच्या विचाराने, समाजाच्या भीतीने, लोकांच्या भीतीने आपण ते मागे घेतो. चौथं म्हणजे स्वतःला व इतरांना दोष देणे. स्वतःला दोष देणे बंद करा व इतरांचा तर विचारच सोडून द्या. कारण स्वतःला ज्या वेळेला तुम्ही दोष देता त्यावेळेला तुम्ही स्वतःतल्या कॉन्फिडन्सला लूज करत राहता. त्यासाठी स्वतःला व इतरांना दोष देणे कायमचं बंद करा. पाच म्हणजे सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न. आपण एक साथ सर्वांना खुश नाही ठेवू शकत. जर आपण एकाला खुश ठेवायला गेलो तर दुसरा हा दुःखी नक्की होतोच. त्यामुळे सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न नका करू. जे तुम्हाला शक्य आहे, जेवढं तुमच्या हातात आहे तेवढंच करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. त्यानंतर सहा म्हणजे स्वतःवर विश्वास नसणे. आज आपण प्रत्येक गोष्ट करत असताना स्वतःवर विश्वास असणे सगळ्यात मोठं ब्लेसिंग आहे. स्वतःवर विश्वास ठेवणे खूप गरजेचं आहे. जर तुमचा स्वतःवरच विश्वास नसेल तर तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर विश्वास कधीच नाही ठेवू शकत. आणि जर तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवला तर यश नक्कीच तुमच्या हातात.